आंतरराष्ट्रीय टीचर्स ऑलिम्पियाड परीक्षेत प्राध्यापक डॉक्टर अक्षता गावडे यांची टॉप तीस पर्सेंटाईल शिक्षक म्हणून निवड. जागतिक स्तरावर घेण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय शिक्षक ऑलिम्पियाड परीक्षेत देशभक्त डॉक्टर रत्नाप्पाण्णा कुंभार कौन्सिल ऑफ एज्युकेशनच्या Knight College of Arts and Commerce येथील समाजशास्त्र विभागात असोसिएट प्रोफेसर म्हणून कार्यरत असणाऱ्या प्राध्यापक डॉक्टर अक्षता गावडे यांचे चौऱ्याण्णव देशातील तीन लाख शिक्षकांमधून टॉप तीस पर्सेंटाईल ग्लोबल टीचर म्हणून निवड करण्यात आली. अध्यापनशास्त्र संबंधातील विविध सहा क्षेत्रामधील सखोल ज्ञान या परीक्षेमध्ये तपासून जवळपास एकशे वीस पानांचा रिपोर्ट परीक्षार्थींना देण्यात आला आणि त्यावरून डॉक्टर अक्षता गावडे यांना ग्लोबल थर्टी पर्सेंटाईज शिक्षक म्हणून घोषित करण्यात आले. ही परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या त्या शिवाजी विद्यापीठ परिक्षेत्रातील पहिल्या शिक्षिका आहेत. कर्नाटक येथील जोयडा या दुर्गम भागात जन्मलेल्या प्राध्यापक अक्षता गावडे यांनी शालेय बारावीपर्यंतचे शिक्षण गावातच पूर्ण करून बी ए अर्थशास्त्र, समाजशास्त्र व राज्यशास्त्र या विषयात पदवीचे शिक्षण कर्नाटक विद्यापीठ धारवाड येथून पूर्ण केले. त्यानंतर एम ए समाजशास्त्र आणि अर्थशास्त्र या कायद्याची पदवी शिवाजी विद्यापीठातून पूर्ण केली. तसेच सेट आणि नेट या दोन्ही परीक्षा उत्तीर्ण झाल्या. दिव्यांगांचा सामाजिक आणि आर्थिक दर्जा एक विश्लेषणात्मक अभ्यास या विषयावर त्यांनी पी एच डी संपादन केले. हे सर्व शिक्षण संपादन करणाऱ्या त्या गावातील पहिल्याच व्यक्ती आहेत. Bureau report, S B N Marathi.